हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी टमाटा घेतलेला आहे एक बारीक चिरून, खोबरं घेतलेलं आहे उभं चिरून, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक हे घेतलेलं आहे. इथे पाहू शकता इथे पावशेर बोंबील घेतलेले इथे आणि हे बोंबील मी छान निसून अशा पद्धतीने मी हे तुकडे करून घेतलेले आहेत बघा. तर आपल्याला ह्या बोंबलापासून खूप छान अशी गावरान पद्धतीने रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, पाहू शकता. मीठ टाकून झाल्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचे, ह्याच्यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचे, मीठ आणि गरम पाणी टाकायचे आणि हे 1-2 मिनटं छान असं भिजत ठेवायचे. त्यामुळे काय होतं मैत्रिणींनो, ह्याचा वास, ह्यो उग्र वास असतो बोंबलाचा, ह्यो निघून जातो आणि कुठं असे माती वगैरे असती ती निघून जाते. तर ते 2 मिनटं आपण साईडला ठेवून इथे गॅस पेटून घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर कढई आपली छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये साधारण थोडंसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे, लई नाही टाकायचं. पाहू शकता तुम्ही. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे खोबरं टाकून घ्यायचे. खोबरं मी कापून घेतलेलं सुकं खोबरं, तुम्ही ओलं पण खोबरं टाकू शकता किंवा सुकं पण असं टाकू शकता. आणि हे खोबरं छान आपल्याला गोल्डन कलर येस्तवर छान परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा. पाहू शकता छान असं भाजून घ्यायचे बघा खोबरं. मैत्रिणींनो, मसाला छान भाजला ना तर कालवणाला खूप छान टेस्ट येते आणि तुम्ही जर असा मसाला जास्त भाजला नसेल ना तर एवढी टेस्ट येत नाही, फरक पडतो. त्यानंतर आपल्याला इथे कांदा मी घेतलेला, पाहू शकता एक मोठा कांदा कापून घेतला आहे उभा कट करून, तो टाकून दिला आहे. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते पण कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला पण मैत्रिणींना खूप छान वाटतं मला. तर पाहू शकता इथे लसूण मी भरपूर सारा लसूण, ह्यो गावरान लसूण आहे मैत्रिणींनो, वास ह्या लसणाला भरपूर आहे, तर लसूण टाकून घेतलं आहे मी, म्हणजे तो पण आपला तेलासोबत छान परतून जाईल. त्यानंतर एक टमाटा मी घेतलेला तो टाकून दिलेला आहे. टमाटा, कांदा, लसूण हे छान आपल्याला परतून घ्यायचे बा, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. खूप छान भाजी होती मैत्रिणींनो ही, गावरान पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
गावाकडं तर अशीच बनवतात आणि टेस्ट खूप छान येते ह्याची. सर्व मसाले छान भाजलेत बघा, आता काढून घेणार आहे मी. तर पाहू शकता कांदा, खोबरं, लसूण हे भाजून घेतलेलं. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ते टाकून द्यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर अद्रक किसून घेतलेलं मी, अद्रक पण टाकून घेतले, कारण अद्रक शक्यतो किसूनच टाकायचं. आपल्याला तुकडे जर टाकले ना मैत्रिणींनो, मिक्सरच्या भांड्यात एवढं वाटलं जात नाही, ते तुकडे राहतात, त्यामुळे किसून टाका तुम्ही. इथे कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. ही अर्धी कोथिंबीर मी चिरून घेते आणि अर्धी तशीच ठेवली. तर ही चिरून घेणारी कोथिंबीर मी पुढे कशाला लागणार आहे ते पण मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर ही बाकीची कोथिंबीर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि छान आपल्याला मसाला ह्यो बारीक एकदम वाटून घ्यायचा आहे बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान मसाला मी छान बारीक वाटून घेतलेला आहे अशा पद्धतीने. वाटून घोटून कालवण केलं ना मैत्रिणींनो, खूप छान होतं. आता इथे बघा बोंबील आपले छान मस्त भिजलेले आहेत हे. तर हे चोळून चोळून चांगले स्वच्छ आपल्याला पाण्याने, 2-3 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचेत. पाहू शकता त्याचा कलर पण कसा आला होता. इथे बोंबील मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यात तेल टाकून घ्यायचे. मी एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडी कोथिंबीर आपल्याला तेलावर टाकून घ्यायची, कढीपत्ता सॉरी. त्यानंतर बोंबलाचे तुकडे आपण स्वच्छ धुवून घेतलेले ते टाकून दिलेत आणि ते बोंबलाचे तुकडे तेलावर छान परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. छान परतले ना मैत्रिणींनो, त्याचा वास पण निघून जातो आणि खायला खूप छान लागतात असे परतून. तुम्ही असे पण परतून खाऊ शकता मीठ हळद लावून. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पाहू शकता.
हे छान मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. पाहू शकता इथे मी मटण मसाला घेतलेला आहे, कांदा मसाला घेतलेला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली, धना पावडर घेतली आणि हळद घेतलेली आहे थोडी 1 चमचा. कांदा मसाल्याचे 2 चमचे घेतलेले आहेत मी. बेडगी मिरची पावडर 1 कलरची 1 चमचा घेतलेला. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कोणाला तिखट कमी लागतं त्याप्रमाणे मसाले तुम्ही टाकू शकता. तर हे वाटलेला मसाला पण आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. बघा 1-2 मिनटं आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे तेलावर, म्हणजे छान तेल सुटतं मसाल्याला आणि भाजी पण आपली खूप टेस्टी होती. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचे आणि ते ह्याच्यामध्ये ओतून द्यायचे आपल्याला. आपल्याला जेवढी भाजी करायची पातळ घट्ट त्याप्रमाणे पाणी इथे तुम्ही ॲड करू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, खूप झटपट रेसिपी आहे ही, बिलकुल पण टाईम लागत नाही. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, व्हिडिओ माझे पाहत जा. आणि व्हिडिओ काय मोठे नसतात, छोटेच असतात. संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये जरा पण स्किप करू नका, म्हणजे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजेल मी कशी बनवते काय करते ते. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. पाणी तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त करा, जेवढी भाजी तुम्हाला करायची त्याप्रमाणे पाणी टाकायचे भाजीमध्ये. मीठ टाकून झाल्याच्यानंतर ही भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि तुम्ही ही बोंबलाची रेसिपी कशी करताय, ह्याचं कालवण कसं बनवताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही माझी बोंबलाची रेसिपी तुम्हाला आवडली का हे पण मला नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर छान आपल्या भाजीला बघा उकळी आलेली आहे आणि तरी पण सुटलेली आहे, खूप छान कलर आलेला आहे मैत्रिणींनो. तुम्ही ही भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण चुरून खाऊ शकता, खूप छान लागते. त्यानंतर आपल्याला काय करायचे, वरून आता कोथिंबीर टाकून घेऊया बघा. मस्त ही आपली बोंबलाची भाजी, बोंबलाचा रस्सा ह्यो गावरान पद्धतीने मी बनवलेला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा, खूप टेस्टी होतो.
तर छान ही आपली रस्सा भाजी मस्त झालेली आहे मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मैत्रिणींनो मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, आणि एकदा नक्की ट्राय करून पहा ही भाजी. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय सगळ्यांना.